भय कुठलं नाही कधी तरी कधी येतच नाही तक्रारीची कोणी दखल घेत नाही तक्रार मारून लोक कंटाळले काही काम घेणे नाही फोन केल्यावर फोन घेत नाही चुकून भेटला तर नाते होते सांगत राहील नाही नको भया दादा माई दला पैसा दारूला घालती नाही आई वडिलांच्या नावाला झाला कलंक गरीबाच्या खिशाला मारी ती डंक भ्रष्टाचाराने जमवली तरी माया उतारवया तुझा वृद्धाश्रम रायाृष्ट नाही मातीतच जातात राजा आणि रंक तुझा ही वाजणार एक दिवस शंकर प्रशासनाला भय कुठलं नाही जग जय जग जय जे लोकशाही भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही